आज बघा आपण छान असे गणपती बाप्पाला आवडतील असे चॉकलेट मोदक बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी 3 पॅकेट घेतलेले आहेत ओरिओ बिस्किटचे आणि एका पॅकेटमध्ये बघा साधारणतः 6 बिस्किट येतात. तिन्ही पॅकेट आपण छान असे फोडून घेणार आहोत आणि त्यातील क्रीम बाजूला काढून घेणार आहोत. यातील क्रीम आपण एका चाकूच्या मदतीने वेगळी करून घेणार आहोत. बघा क्रीम आपण यामध्ये सारण म्हणून देखील वापरू शकतो. बघा यामध्ये मी क्रीम एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि बिस्किटांचे आपण छान असे तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे ते मिक्सरला पटकन बारीक होतात, जास्त वेळ लागत नाही. बघा या पद्धतीने बिस्किट सर्व मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व बिस्किट घालून घेणार आहोत. मिक्सरला बघा याची छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे, एकदम मस्त पावडर बनवून तयार झालेली आहे. आता एका चाळणीच्या मदतीने आपण ती छान अशी चाळून घेणार आहोत या पद्धतीने बघा. आणि जर यावरती बिस्किटांचा भुगा उरलेला असेल तर तुम्ही परत एकदा मिक्सरला फिरवून परत एकदा चाळून घेऊ शकता. नंतर बघा यामध्ये मी अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि यामध्ये अगदी 2 चमचे दूध घातलेला आहे आणि मिश्रणाचा छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. दूध घालत असताना बघा आपण एकदम जास्त दूध घालायचं नाही, एकदम थोडं थोडं करत, म्हणजे 1 चमचा दूध करत नंतर 2 चमचा असं करत करत दूध घालून घ्यायचं आहे. साधारणतः या सर्व मिश्रणासाठी मला फक्त 2 ते 3 चमचे दूध लागलेलं आहे आणि या वाटीमधील देखील उरलेलं दूध शिल्लकच राहिलेलं आहे बघा. आणि मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता हे मिश्रण आपण एका मोदकाच्या साच्यामध्ये घालून घेणार आहोत. ऑलरेडी आपण तूप घातल्यामुळे मोदकाच्या साच्याला तूप लावण्याची गरज पडत नाही. आणि बघा मस्त असं साच्यामध्ये मोदकाचे मिश्रण घालून या पद्धतीने गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे आणि मध्ये सारण भरण्यासाठी जागा आपण बनवून घेणार आहोत या पद्धतीने बघा बोटांनी छान प्रेस करत करत. नंतर बघा येथे मी क्रीम घेतलेली आहे, ती क्रीम आपण सारण म्हणून मोदकाच्या साच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि नंतर वरतून मोदक बंद करून घेणार आहोत आणि छान असा तो प्रेस करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे मस्त असा मोदक तयार होतो. लहान मुलांना देखील आवडणारा आणि झटपट तयार होणारा असा हा मोदक आहे. एकदम पटकन तयार होतो आणि कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये अगदी गॅस चालू न करता तयार होणारा हा मोदक अतिशय सुंदर तयार होतो आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसतो, चवीला पण भन्नाट लागतो. तर तुम्ही देखील एकदा हा मोदक नक्की बनवून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा मस्त असा मोदक तयार झालेला आहे. साच्याला तेल किंवा तूप लावण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण बिस्किटांमध्ये ऑइलचे प्रमाण बऱ्यापैकी असते. त्यामुळे बघा मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. मी काही ड्रायफ्रूटचे काप घालून तो छान असा डेकोरेट केलेला आहे. ड्रायफ्रूट्स बघा, कट करत असताना ते पटकन कट होत नाहीत, तर त्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. आपण खलबत्त्यामध्ये हलकेसे ड्रायफ्रूट्स ठेचून घेऊ शकतो बघा. आणि मोदक मी मधून कट करून घेतलेला आहे, हलकासा कट करून घ्यायचा आहे फक्त बघा. आणि मधून बघा आतून किती सुंदर दिसतो आहे तो. जर यामध्ये व्हाईट कलरचे ओरिओचे बिस्किट येतात ते जर आपण वापरले तर आणखी सुंदर ते दिसू शकतात. आणि बघा, श्रीषाची खूप इच्छा होती की मम्मा चॉकलेट मोदक बनव. मग आम्ही हे मोदक बनवले आणि तिला खायला दिले, तर तिची रिॲक्शन तुम्ही बघू शकता. लहान मुलांचा अत्यंत आवडीचा पदार्थ आहे तो म्हणजे मोदक, आणि तिला देखील खूप आवडलेले आहेत.